उपजिल्हा रुग्णालयाच्या इमारतीचे कामे वेळेत पूर्ण करा, आमदार आशुतोष काळे. उपजिल्हा रुग्णालयाच्या इमारतीच्या कामाचा आमदार आशुतोष काळेंनी घेतला आढावा. आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव मतदारसंघाच्या विकासाला गती देताना कोपरगाव शहरातील अनेक महत्त्वाच्या शासकीय कार्यालयांच्या इमारतींना देखील निधी दिला आहे. यामध्ये दिवाणी न्यायालय, उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण पोलीस स्टेशन व कर्मचारी वसाहत, पंचायत समिती इमारत आदी इमारतींचा समावेश असून या सर्व इमारतींचे काम सध्या प्रगतीपथावर आहे. त्यापैकी उपजिल्हा रुग्णालयाच्या कामाची आमदार आशुतोष काळे यांनी यावेळी पाहणी केली. काम वेळेत पूर्ण होणे गरजेचे आहे. त्याचबरोबर कामाची गुणवत्ता आणि दीर्घकाळ टिकणारी सुविधा असणंही तेवढंच गरजेचं असल्याचे सांगत कामे वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. यावेळी त्यांनी सांगितले की, माजी आमदार अशोकराव काळे यांनी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयासाठी निधी देऊन ग्रामीण रुग्णालयाच्या माध्यमातून कोपरगावची आरोग्य व्यवस्था सुरळीत केली. परंतु त्यावेळी उपजिल्हा रुग्णालय राहून गेले होते. परंतु कोविडच्या काळात उपजिल्हा रुग्णालयाची किती गरज आहे हे सर्वांनी अनुभवले आहे. आपल्यापासून जिल्हा रुग्णालय जवळपास 100 किलोमीटरपेक्षा जास्त दूर असल्यामुळे सर्वसामान्य रुग्ण जिल्हा रुग्णालयात उपचार घेण्यासाठी जाऊ शकत नव्हते. त्यामुळे सर्वसामान्य रुग्णांची होणारी अडचण दूर करण्यासाठी उपजिल्हा रुग्णालयाची उणीव भरून काढत अथक प्रयत्नातून उपजिल्हा रुग्णालयाला मंजुरी मिळवीत 28.84 कोटी रुपये निधी उपजिल्हा रुग्णालयास मिळविला आहे. हे उपजिल्हा रुग्णालय सर्वसामान्य रुग्णांसाठी वरदान ठरणार आहे. त्यामुळे उपजिल्हा रुग्णालयाचे काम लवकरात लवकर पूर्ण होऊन नागरिकांना आरोग्य सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी माझे या कामावर बारीक लक्ष आहे. काम करण्यासाठी मुबलक जागा असून वेगाने काम करून पावसाळ्यापूर्वी बहुतांशी काम पूर्ण करून दिलेल्या मुदतीत उपजिल्हा रुग्णालयाचे काम पूर्ण करा.
कोपरगावचं उपजिल्हा रुग्णालयाच्या इमारतीचं बांधकाम बघण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो. बरेच प्रयत्न करून हे उपजिल्हा रुग्णालय मंजूर करून आणलेलं आहे. माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांच्याही काळामध्ये त्यांनी प्रयत्न करून ग्रामीण रुग्णालय आणता आलं त्यांना, पण उपजिल्हा रुग्णालय त्यावेळेस राहून गेलेलं होतं. आणि नंतरच्या काळामध्ये आपण पाहिलं का उपजिल्हा रुग्णालयाची गरज कोविडच्या काळामध्ये किती होती आणि म्हणून त्याचा विचार करून आपण लवकरात लवकर ते मंजूर करून आणलं. आणि आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणाहून आपल्याला रुग्ण ने आण करणं हे फार अडचणीचं होतं, अंतर जास्त आहे आणि म्हणून त्या कारणाने हे उपजिल्हा रुग्णालय विशेष बाब म्हणून मंजूर झालेलं आहे. याची इमारत लवकरात लवकर पूर्ण व्हावी यासाठी ही पाहणी होती. तर पावसाळ्याच्या प्लिंथ लेवलच्या वरती येणं अपेक्षित आहे यांच्याकडनं आणि राहिलेलं काम हे तसं ग्राउंड प्लस टूचंच काम आहे म्हणून फार मोठं स्ट्रक्चर नाही. जसं कोर्ट इमारतीचे आपण पाहिलं का ग्राउंड प्लस फोरचं स्ट्रक्चर आहे.
इथं जागाही मुबलक आहे आणि जी काही परिस्थिती आपण या ठिकाणी पाहतोय का इथं जागा मोठी आहे, त्याचा योग्य वापर झाला पाहिजे, जेणेकरून रुग्णांची चांगल्या पद्धतीने सेवा किंवा इमर्जन्सीमध्ये रुग्णांना या ठिकाणी आणून त्यांना उपचार देता येतील अशी परिस्थिती या ठिकाणी होऊ शकते. याला अप्रोच रोड चांगला मोठा आहे आणि सगळ्या प्रमुख रस्त्यांनी या ठिकाणी जोडलेलं आहे. त्याच्यामुळं आपलं उपजिल्हा रुग्णालय हे रुग्णांच्या आणि सगळे जे गरीब कुटुंबातील रुग्ण आहे यांच्यासाठी फार मोठं वरदान होऊ शकतं आणि त्या पद्धतीने आपण त्याचं नियोजन करावं एवढी सूचना या निमित्ताने दिलेली आहे. धन्यवाद.
यावेळी डॉक्टर अजय गर्जे, ग्रामीण रुग्णालय अधीक्षक डॉक्टर गिरीश गुट्टे, डॉक्टर कृष्णा फुलसुंदर, तालुका आरोग्य अधिकारी doctor Vikas Gholap, doctor Chandrashekhar Awhad, doctor Sanjay Umbarkar, doctor Amol Ajmere, Sachin Joshi, Sujay Bhagare, Virendra Waghchaure, Sameer Varpe, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता वर्षराज शिंदे, प्रसाद वाघचौरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक व कार्यकर्ते उपस्थित होते.